खमालाच्या भावाच्या संदर्भात या ठिकाणी आपण सांगितलं आपल्या सर्वांना कल्पना आहे की केंद्र सरकारने आता कांद्यावरची वीस टक्के जी काही ड्युटी होती ती हटवली आहे आणि ड्युटीच्या काळातही सगळ्यात महत्वाचं आहे की कांदा स्थिरीकरण योजना आपण राबवली आणि रबी हंगामामध्ये रबी चोवीस मध्ये दाफेडकडनं दोन लाख बावीस हजार तीनशे एकतीस मेट्रिक टन तर एन सी सी एफ कडनं दोन लाख बेचाळीस हजार एकशे छत्तीस मेट्रिक टन असं चार लाख शेचाळीस हजार नऊशे सदुसष्ट मेट्रिक टन कांद्याची खरेदी ही आपण त्या ठिकाणी केलेली आहे आणि आता मला असं वाटतं की हा निर्णय झाल्यामुळे सातत्याने आम्ही केंद्र सरकारला विनंती करत होतो आणि केंद्र सरकारने ती विनंती मान्य केली त्याबद्दल मी केंद्र सरकारचे आभार मानतो कापसाच्या संदर्भात आपल्याला कल्पना आहे की सात हजार एकशे एकवीस रुपये मध्यम धाग्या करता आणि सात हजार पाचशे एकवीस रुपये प्रति क्विंटल लांब करता असे दर निश्चित केले आहेत जे गेल्या हंगामापेक्षा पाचशे एक, एक रुपये जास्त आहेत अठरा मार्च पंचवीस पर्यंत एकशे त्रेचाळीस पॉईंट एक्क्याऐंशी लाख मेट्रिक टन कापूस खरेदी आपण केली आहे आणि याचे दहा हजार सहाशे साठ कोटी रुपये ऑलरेडी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी दिलेले आहेत आता प्रामुख्याने एकोणीस जिल्हे महत्वाचे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये ही कापूस खरेदी चाललेली आहे तीस नवीन केंद्र उघडण्याच्या संदर्भात आपण के त्या ठिकाणी विनंती केलेली आहे आणि ते देखील आपण लवकरच उभारू सोयाबीनच्या संदर्भात आपल्याला कल्पना आहे की सोयाबीन मध्ये आपण ती जी काही खरेदी केली फक्त महाराष्ट्राला दोन वेळा मुदतवाढ देण्यात आली आणि त्या माध्यमातनं मला हे सांगितलं पाहिजे की संपूर्ण देशात जेवढी खरेदी झाली त्याच्या एकशे सव्वीस टक्के खरेदी महाराष्ट्राने केली म्हणजे देशात आठ लाख सत्याहत्तर हजार टन झालं आणि एकट्या महाराष्ट्रात अकरा लाख एकवीस हजार टन गेल्या बारा वर्षात बारा वर्षात महाराष्ट्राने जेवढी खरेदी केली त्याची एकूण बेरीज केली तरी त्यापेक्षा जास्त खरेदी या एका वर्षात महाराष्ट्राने या संदर्भात केलेली आहे तुरीच्या संदर्भात सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल एवढा भाव आम्ही भाव दिलाय पाचशे पन्नास रुपये तो मागील वर्षीपेक्षा अधिक आहे आणि साधारणपणे त्या संदर्भात आपले जे मार्केट इंटरव्हेन्शन ट्वेंटी फाय पर्सेंट खरेदी अशा प्रकारची जी योजना आहे त्यात खरेदी सुरू झालेली आहे त्यामध्ये जवळपास दोन लाख सत्त्याण्णव हजार चारशे तीस मेट्रिक टन खरेदीची व्यवस्था आपण उभारलेली आहे नाफेडकडनं चारशे एकोणसाठ एन सी सी एफ कडनं एकशे साठ अशा सहाशे एकोणीस खरेदी केंद्रांची सुरुवात झालेली आहे तिथे खरेदी प्रक्रिया सुरू आहे सहासष्ट हजार पाचशे बहात्तर शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे आणि एक लाख बारा हजार आठशे त्रेसष्ट क्विंटल एवढी तूर आपण ऑलरेडी खरेदी केली आहे हरभऱ्या करता पाच हजार सहाशे पन्नास क्विंटल इतका हमी भाव जाहीर झालाय आणि चोवीस मार्च दोन हजार पंचवीस पासनं आता त्याच्या नोंदणीची प्रक्रिया आपण प्रारंभ केली आहे मला सांगताना आनंद वाटतो की याही वर्षी धान उत्पादक शेतकऱ्यांना मदत करण्याकरता आपल्या सरकारने चोवीस पंचवीस करता धान उत्पादक शेतकऱ्याला दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी वीस हजार रुपये बोनस देण्याचा निर्णय घेतलेला आहे अठराशे कोटी रुपये याला लागणार आहेत आणि या निमित्ताने शेतकऱ्यांच्या पाठीशी आपलं सरकार हे उभं आहे